राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. टाळी वाजवा, बोला सगळे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की, गुरुवर्य नथुसिंग बाबा की, गुरुवर्य मोठे बाबा की जय. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्माराम. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. साधू संतांच्या आशीर्वादाने उपस्थित सर्व भाविक सज्जन, वैष्णव गुणीजन, महाराज मंडळी, सर्व भवादृश्य श्रोते यांच्या पावन उपस्थितीमध्ये गुरुवर्य नथुसिंग बाबा दौरा मंडळ या दौरा मंडळाचा हा भक्ती उत्सव यावर्षी जे भाग्य न्हावी या गावाला प्राप्त झालं, त्या उत्सवातील ही प्रवचन सेवा आज समारोपापर्यंत आलेली आहे. आणि समारोपीय प्रवचन सेवेमध्ये तुम्ही आम्ही महत् भाग्याने उपस्थित आहोत. आणि या प्रवचन सेवेचा जो विषय हरिपाठ आहे, त्या हरिपाठातील एक एक अभंगाचा विचार करत आपण जो आलेलो आहोत, त्यामध्ये 16व्या अभंगापर्यंत आज आपण चिंतन आणलेलं आहे आणि 16व्या अभंगाचं आज चिंतन करायचं आहे.
ज्ञानोबाराय हरिपाठ, हरीची भक्ती, हरीचं नामचिंतन, हरिविषयीची चर्चा, हरिविषयीची कथा या अंगानं अनेक पद्धतीने महत्त्व सांगत सांगत इथपर्यंत आलेले आहेत. कधी त्याची फलश्रुती सांगून, कधी त्याचा महिमा सांगून, कधी त्याची दुर्लभता सांगून, कधी त्याची सुलभता सांगून, कधी त्याची सर्व अधिकार सेव्यता सांगून, कधी कधी त्याची निश्चित फलपर्यावसायिता सांगून, अशा अनेक अंगाने आम्हाला या हरीच्या पाठाचं महत्त्व ज्ञानोबाराय सांगत आलेले आहेत. ज्ञानोबारायाने तर हरिपाठ लिहिलेलाच आहे, वादच नाही. पण त्याही आधी आपल्याकडे संत परंपरा दोन पद्धतीची, एक अर्वाचीन संत परंपरा आहे आणि एक प्राचीन आहे. वारकऱ्यांमध्ये आजरेकर फड म्हणून एक प्रसिद्ध फड आहे आपल्या वारकऱ्यात. त्यामध्ये आजरेकर महाराजाच्या फडावर एक पद्धत आहे बोलण्याची, उत्तरपंथीचे संत आणि पूर्वपंथीचे संत. पण प्राचीन ऋषी परंपरा जी आहे त्याला ते पूर्वपंथीचे संत म्हणतात. आणि निवृत्तीनाथापासून जी पुढं परंपरा लाभली हे त्यांना उत्तरपंथीचे संत म्हणतात. त्यालाच एक प्राचीन आणि अर्वाचीन. भक्ती कशी आहे, प्रभूचं नाव कसं आहे, किती सुलभ आहे, काय आहे, या संबंधानं प्राचीन संतांनी खूप सांगितलं. अर्वाचीन संत तर बोलले, वादच नाही. तरावया जना केले भागवत असं म्हटलेलं आहे. आणि श्रीमद भागवत म्हणजे व्यासांची रचना आहे आणि व्यासांनी ती रचना भक्तिमय केलेली आहे. अत्यंत भक्तिपूर्ण ग्रंथ आहे. व्यासांनी, शुकांनी, या सगळ्या संतांनी आम्हाला भक्ती सांगितली. हो, भक्तिशास्त्र आहे. भक्ती सुलभ आहे, खूप चांगली आहे, सगळ्यांनी केली पाहिजे, हे सर्व संत सांगतात. मला तुम्हाला विचारायचं आहे, सगळ्यांचा अधिकार भक्तीमध्ये आहे का हो? आहे. सकळाशी येते आहे अधिकार, सगळ्यांचा अधिकार आहे. बरं, सगळ्यांनी भक्ती केली पाहिजे का? केलीच पाहिजे. बरं, भक्तीमध्ये सगळ्या जीवांचं कल्याण आहे का तुमचं आमचंच फक्त कल्याण आहे? सगळ्यांचं कल्याण. भक्ती सगळ्यांनी केली पाहिजे, सगळ्यांचा त्यात अधिकार आहे. मग असं असून सुद्धा भक्ती सगळे करतात का? का करत नाहीत? तर भक्ती करणारा दुर्लभ आहे. हो, ती सुलभ आहे, आपलं कल्याणाची आहे, त्यामध्येच आपल्या जीवनाची इति कर्तव्यता आहे. असं जरी असलं तरी सुद्धा या हरीची भक्ती करणारी माणसं सुलभ नाहीत. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, तो दुर्लभ आहे.
बुद्धीने हरीचा जप करणारा, हरीचा पाठ करणारा तो नर दुर्लभ आहे. <laughs> सुलभ असून दुर्लभ आहेत. नाम सुलभ आहे, घेणारे दुर्लभ आहे. पण शब्द गोड आहे, बुद्धीपासून जपणारा, नुसता जपणारा नाही, बुद्धीने जपणारा हा नर दुर्लभ आहे. ही सगळी भक्ती एवढी उपयोगाची सुलभ असताना सुद्धा माणसाची भक्तीत प्रवृत्ती का नाही? का नाही? त्याची काही कारणं आपल्याला पाहावी लागतील. ज्ञानोबारायांनी कारण सांगितले. ज्ञानोबाराय म्हणतात, भक्ती करणारे दुर्लभ का आहेत? कारण प्राणिया कामी भर, देहाची वरी आदर, जहाला पडिला म्हणून विसर, म्हणून पडिला विसर आत्मबोधाचा. हो, प्राण्यांना काय आहे? कामावर भर आहे. काम म्हणजे इच्छा, भोग, याच्यावरच भर आहे. बघा तुम्ही, माणसाची जास्त प्रवृत्ती परमार्थाकडे का भोगाकडे? तर उत्तर काय आहे? भोगाकडे. आता प्रवचन चालू झालं. आज मला जरा 10-15 मिनिटं वेळ झाला यायला, कारण मी ओंकारेश्वरला जाऊन आलोय आज. नर्मदा मैयाचं स्नान करून आलो. नर्मदा मैयाला सांगितलं, नावीच्या लोकांनी फार जप केला, त्यांच्याकडून असा जप घडू दे, तू जशी स्वच्छ आणि प्रवाही आहे तशी भक्तीची गंगा या नावीमध्ये, या परिसरामध्ये स्वच्छ आणि प्रवाहित राहू दे, अशी प्रार्थना करून आलो. वेळ झाला. पण पहा तुम्ही, कीर्तनाला येताना, प्रवचनाला येताना आपण कशी येतो? एक एक, दोन दोन, हळूहळू, जमेल असं. झालं का ग तुझं, उरकलं का तुझं, थांब थोडंसं, निघतेच, एक एक येतो. कीर्तन सुटल्यावर सुद्धा घरी जाताना एक एक, दोन दोन, हळूहळू. काय झालं? नाही नाही नाही. याचा अर्थच आहे मनाची धाव परमार्थाकडे कमी आणि संसाराकडे जास्त. आमची धाव जास्त आहे. म्हणून मनाची भोगाकडे प्रवृत्ती असल्यामुळे प्राण्या कामी भर, या भोगावर भर आहे जास्त. आणि भोगावर भर असल्यामुळे भोगाचं आयतन, मग शरीराला एक नाव आहे भोगायतन. भोग भोगण्याचं आयतन आहे.
डोळा जर नसेल तर रूपाचा भोग घेता येणार नाही, कान जर नसतील तर शब्दाचा भोग घेता येणार नाही, जिव्हा जर नसेल तर रसाचा भोग घेता येणार नाही, त्वचा जर नसेल तर स्पर्श कळणार नाही, नाक जर नसेल तर गंध कळणार नाही. भोगाचं आयतन आहे. म्हणून प्राण्यांना कामावर भर आहे आणि कामावर भर असल्यामुळे ह्या भोगाचं आयतन हे शरीर असल्यामुळे देहाची वरी आदर. ज्ञानोबाराय म्हटले भोगावर भर आहे म्हणून देहावर आदर आहे. ज्या दिवशी भोगावरचा भर कमी होतो ना, देहावरचा आदर आपोआप कमी होतो. फार गोड ज्ञानोबरायची भाषा आहे. भोगावर भर आहे म्हणून देहावर आदर आहे. माणसं डोळ्याची स्वच्छता का करतात? कानाची काळजी का घेतात? दीर्घकाळ ऐकू यावं म्हणून. डोळ्याची काळजी आपण का घेतो? पाहता यावं म्हणून. डोळ्याची काळजी घेतो का? एकंदरीत आम्ही शरीराची काळजी का घेतो? घेतली नाही पाहिजे असं नाही, पण एक विचार सांगतो तुम्हाला. जर शरीराची काळजी आम्ही देवाकरता घेत असू तर ते आदराचाच विषय, वादच नाही, पण भोगाकरता घेणार. म्हणून त्या गोपीगीतातला पहिला श्लोक फार गोड आहे. जयति ते धिकम जन्मना व्रज, पुढं दयित दृश्यताम त्वयि धृता सवस. वा वा, ह्याच्यात ते दोन शब्द आहेत ना. आधी सगळा श्लोक सांगतो 2 मिनिटात, त्यातले दोन पद मला फार गरजेचे आहेत आता. जयते ते धिकम, हे कृष्णा तू या व्रजामध्ये जन्माला आला ना, तू आल्यापासून या व्रजाचा महिमा अधिकम जयती, अधिकच उत्कर्षाला हे व्रज प्राप्त झालेलं आहे. अत्र म्हणजे या व्रजामध्ये इंदिरा श्रयते, इंदिरा म्हणजे लक्ष्मी तर काय झाली, वास्तव्यालाच आली. दयित दृश्यता, हे दयित, हे दयावाना दृश्यता पहा, तुझ्या जन्माने उत्कर्षित झालेल्या गोकुळात या व्रजात सगळेच सुखी आहेत. मग सगळेच जर सुखी असतील तर ताव का तुझ्या असणाऱ्या आम्ही का बरं दुःखी आहोत? इथे एक शब्द त्वयि धृता सव, दोन पद आहे. ताव का तुझ्या असणाऱ्या, आम्ही भोगाच्या नाही आहेत, आम्ही संसाराच्या नाही आहेत, आम्ही कोणाच्या आहोत? आम्ही तुझ्या आहोत. कारण तुझ्यासाठी आम्ही संसार सोडून आलेलो आहोत. हो, सोडून दिला म्हणून तुझ्या आहोत, आम्ही संसाराच्या नाही आहेत.
बघा तुम्ही भगवत भक्ताची भावना कशी आहे. आम्ही देवाचे, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. तुकोबाराचे एक प्रमाण आहे, फार गोड आहे. मी जर तुम्हाला विचारलं तुमच्या आईचं नाव काय, आलं लक्षात तुमच्या? वडिलाचं काय, चुलत्याचं काय, भावाचं काय, बहिणीचं नाव काय, तर आपली आपली नाव आठवली की नाही आपल्याला? मला विचारा, आईचं नाव सुनीता आहे, वडिलाचं नाव हरिभाऊ आहे, चुलत्याचं नाव प्रकाश आहे, भावाचं नाव गणेश दिनेश आहे, बहिणीचं नाव सविता आहे. पण हाच प्रश्न तुकाराम महाराजाला विचारा, तुमच्या आईचं नाव काय, वडिलाचं नाव काय, चुलत्याचं नाव काय, बहिणीचं काय, भावाचं काय? तर तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तो का म्हणे आता नाही दुसरे. महाराज तुमच्या आईचं नाव विठ्ठल, बापाचं नाव विठ्ठल, चुलत्याचं नाव विठ्ठल, भावाचं नाव विठ्ठल, बहिणीचं नाव विठ्ठल. अरे एक एक काय विचारता, माझ्या सगळ्या गणगोताचं नाव विठ्ठलच आहे. ताव का तुझ्या पद पाहिजे, त्वयि धृतासव, तुझ्या करता प्राण धारण केलेल्या. एका सखीने एका सखीला विचारलं, का ग तू काय म्हणतेस, कृष्णाच्या वियोगात मरणप्राय व्यथा होत आहेत? हो. मग तू मरत का नाहीस?